आबा
हो बाबा, आता अहो माझा प्राय म्हणजे आता पटका गुत्तोय झाडात आणि मी चाललोय झाडात.
इथं आल्यानंतर काय तुमचा अभिप्राय? इकडं वडा इकडं वडा, आमचा काहीच मेळ लागा नाही. आता आम्ही रस्ता भटकलोय, परत माघारी चाललोय. पुढे गेल्यानंतर थोडासा पुढं रोड आहे. हा
आता खरी भटकंती वाटते यार.
आता खरी भटकंती वाटते, आबांचं म्हणणं आता खरी भटकंती वाटते, खरंच भटकलोय. एवढं मोठं संकट होतच आणि त्यात आणखीन एक संकट आता धावून येत आहे.
दुखो
दुःख तर आहेच आबा, पण हळूहळू पावसाला पण सुरुवात झाली. इथं आल्यानंतर आम्ही आता कन्फ्यूज झालोय, पूर्ण कन्फ्यूज झालोय. रस्ता दिसत नाहीये की आम्ही इथं रस्ता विसरलोय. विसरलोय म्हणण्यापेक्षा रस्ता भटकलोय. तर इकडं पा
सिरियलला नाव पण भटकंती दिलं, कुठं भटकतोय कळना अजून.
इकडं पाठीमागं वरती गेलो होतो, तिथं पण रस्ता पूर्ण ब्लॉक होता. आता इथं पाठीमागं वरती बघतोय आमचा कॅमेरामन, आणि आता इथं एक पाठीमागं इकडच्या बाजूला एक रोड आहे आणि इकडं तर नसू शकतो, कारण इकडं आपण इकडच्याच बाजूने आलोय वरती.
पूर्ण दुःख हे पण दिसणार असतात.
मित्रांनो, कसा बसा जीव वाचून आम्ही थोडंसं बाहेर आलो खाली, आणि खाली आल्यानंतर खाली आल्यानंतर जो वॉटरफॉलकडे जो रोड जातो त्या रोडला जो मेन रोड आहे, मोठा रोड आहे, तर त्या रोडने आम्ही आता परत रिटर्न आल्यानंतर त्याच बाजूने म्हणजे डाव्या बाजूने या साईडला आलोय.
सश्या तावडीत सश्या तावडीत
इथं चालत गेलेले, वरती चालत गेलेले काही बुटाचे वन आहेत, म्हणजे याचा अर्थ इकडे समोरच जीवधन असावा, त्याच रोडने पुढे जायचे.
आमची भटकंती झालती, पण त्याच्यातनं सावरलो आम्ही आणि पायाचा माग काढत अं, निघालोय आपल्या दिशेला.
आणि आज खरं कळालं आबाची भटकंती काय.
खरी भटकंती कशी असते जंगलात शिरली हो बघा. पोरांना म्हणतोय मागा बघा, पण म्हणतात चला पुढे वाटते जागा.
जंगलच रोड आहे. हा, ही तार लावलेली आबा, एका जणाच्या व्हिडिओ मध्ये हे बघितलं होतं मी, तार लावलेल्या पायऱ्या मिळतील, तार लावलेल्या पायऱ्या भेटतील बरं का. ह्या तार लावलेल्या पायऱ्यापासून सरळ वरती गेलं की एक आडवं लाकूड पडलेलं आहे, म्हणजे एक झाड पडलेलं आहे पावसामध्ये, तर ते झाड भेटेल आपल्याला. तर पाहूया. I think आता माझ्या माझ्या बरोबर आलेलं आहे लक्षामध्ये की तेच झाड असणार आहे. राईट, थोडंसं जंगल आहे इकडे, पहा लक्ष ठेवा. पण एवढ्या जंगलामध्ये आम्ही हरवलो होतो, नशीब आमच्या गणरायाची कृपा आम्हाला योग्य निर्णय घ्यायला लावला. आणि रस्ता आहे खूप आहे, खूप मोठा रोड आहे, काय अडचण नाही, पण लक्ष ठेवायचंय. आता इथं परत दोन रस्ते पुढं.
इकडे एक ओके लिहिले ना, खून आहेत की.
हा,
हे अशा प्रकारे बांध केलेले आहेत.
आबा
चला बाबा
खालती बसा.
हे पहा,
नगरनीच्या.
पाहू शकता तुम्ही तारा लावलेल्या पायऱ्या आहेत. तर याच पायऱ्याने आपण वरती चाललोय. आता ही एक ताजीच पानं तुटलेली दिसत आहेत, म्हणजे याचा अर्थ आता आमच्या समोर कोणतरी गेलेलं आहे. हे पहा.
भरपूर असं जंगल आहे, घनदाट जंगल आहे आणि जीव धोक्यात घालून सध्या आमचे आबा प्रवास करत आहेत. आबा जरा कटाळलेले दिसतात, पण तरी तरी
चला कटाळा नाही आबाच्या नावाखाली रेवड्या खाया सवय लागली ह्यांना. अरे वा,
मध्ये मच्छराचं प्रमाण वाढलेलं असतं, त्यामुळं जरा डेंग्यू होण्याची शक्यता आहे. तर तुम्ही जरा अंगाची शरीराची हालचाल ठेवा, म्हणजे मच्छर हा तुम्हाला चावणार नाही. याची पूर्णपणे तुम्ही काळजी घ्या.
बर की धन्यवाद सरपंच. थोडीशी माहिती, भूताची मालिका बघितल्यानंतर कसं वाटतं?
घनदाट असं जंगल आहे, घाम घुम झालंय हे पण आहे.
हे पहा आमचं भूत.
आणि माग भूत बघा घेऊन आले हो का, का भूत
भूताच्या नावाखाली जगाच्यात बघा ही वाडा भूताला खाऊ द्या आम्हाला.
आबांची भटकंती खरी किंमत आज कळाली. हे पडलेलं झाड हे दिसतंय, हे पडलेलं झाड, ह्याचा अर्थ आपण बरोबर आलोय. समोरच आपल्याला आता दरवाजा भेटणार आहे. दरवाजा म्हणण्यापेक्षा हा ट्रेकच चालू झालाय आपला.
बसलो होतो ना. आणि माझ्या आयुष्यात हा पहिला क्षण, माझ्या आयुष्यात पहिला क्षण अशी ट्रेक करताना अक्षरशः वरनं पाऊस पडत असताना शरीरात अशा उष्णतेच्या घामा निघतात.
अरे अरे आबा घडीवर थांबा.
अरे नका नका नका, आता तुम्ही थांबू, आले जवळ, चला चला थोडं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर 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 हर.
जय जय महादेव महादेव. गडाच्या वरती आल्यावरती आपल्याला आणि खूपच आनंद होतोय, कारण आपल्याला मेन गडाच्या जे दगडामध्ये कोरलेल्या कातळ ज्या कातळ कोरलेल्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या इथं दिसत आहेत. खूप आनंद होतोय. दगडामध्ये कोरलेल्या या पायऱ्या लागल्यात आपल्याला इथं. वरती जाऊ नाही जाऊ सांगू शकत नाही, पण इथपर्यंतचा अनुभव खूप भयानक होता.
वरती जाऊ म्हणजे
सरपंच अजून तुम्ही थोडंसं वरती गेला नाही, वरती गेल्यावर कळेल तुम्हाला काय भयानक परिस्थिती कळल
हा हा काय
आपण त्याच बोटामध्ये जाऊन आले.
काय बरं.
बरं का, आपण बटाकलून ती जाऊन आली, सिटी मारली जाऊन.
पहा आपल्याला काही मित्र भेटलेले आहेत. कुठला मित्र?
शिर्डीचा महेश कोते ट्रॅव्हलर महेश.
अरे वा, ओम साईराम.
ओम साईराम.
मग साईबाबा साई भक्तच भेटलेले आहेत आपल्याला. तुझं काय नाव मित्र?
कुणाल पवार. राहता.
कुणाल पवार. हा, राहत्याचे. तर शिर्डीचे मित्र आपल्याला भेटलेले आहेत. कसं वाटतंय मित्रावरती?
खूप धुका आहे, काही दिसत नाही जास्त करून.
खूप दुःख आहे. हा, तर मित्रांनो, हा का,
एवढा पंचेचाळीसवा किल्ला आहे तरी मला भीती वाटली अशी. ते युट्यूबला आहे काय तुम्ही?
हा आबांची भटकंती, जे आबा आहेत ते समोर बसलेले.
अच्छा अच्छा. माझे तीनशे पासष्टच सबस्क्रायबर.
जीवधन किल्ला पाहण्यासारखा असला तरी त्याचा संपूर्ण प्रवास रोमांचक व थरारक अनुभव देणारा आहे. जीवधन किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे पावसाळ्यात वाहणारा उलटा धबधबा, कातळात कोरलेल्या पायऱ्या, खोलदरी, गर्द झाडी, घनदाट जंगल व भोवतालचा नयनरम्य परिसर अगदी मनमोहक वाटतो.
गडावरती जाण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु पायऱ्यावरतीच पाणी येत असल्यामुळे तिथली दगडे पूर्ण शेवाळली होती आणि त्याच्यामुळे वरती जाण्याचा प्रयत्न करत असतानाच अचानक पाय घसरू लागले. त्यामुळे माघारी येण्याचा निर्णय घेतला. इथून पुढे जाण्यासाठी ना रेलिंगचा आधार होता ना दोरी होती, त्यामुळे कशाच्याच आधारे वरती जाऊ शकत नव्हतो. आम्ही कसेबसे गेलो असतो, परंतु आबाही आमच्यासोबत होते, त्यामुळे जास्त रिस्क न घेता आम्ही परत माघारी निघालो. प्राणपणाने लढून राजा तूच जिंकले गडकिल्ले, दुश्मनांचे सदा परतवून तूच लावले हल्ले, धर्मरक्षणा तूच घेतला जन्म जिजाऊ पोटी, हे शिवराय प्रणाम तुझला कोटी कोटी.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय शिवाजी, जय महादेव, भारत माता की जय.
जय.
शिवराय. मित्रांनो, आजचा हा ट्रेक आम्ही इथंच थांबवत आहोत. पाऊस खूप आहे आणि धुकं पण खूप आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता, हे पहा गडावरती खूप धुकं आहे आणि हा जो वरती जाणारा जो रस्ता आहे हा खूप शेवाळलेला रस्ता आहे. त्याच्यावरती खूप शेवळ चढलेले, पाय घसरत आहेत, एकदम स्लिप होत आहेत. ट्रेकिंग शूज असतील किंवा इतर दुसरे कसलेही शूज असतील तरी पण त्याच्यावरती टिकू शकत नाहीये. त्यामुळं आम्ही हा ट्रेक इथंच थांबवतोय. एक थोडंसं वरती एक वीस पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यावरती चढल्यानंतर आपल्याला कल्याण दरवाजा लागतो आणि कल्याण दरवाजापासून वरती गेल्यानंतर जीवधन किल्ला हा आपल्याला पाहायला बघायला मिळाला असता. पण पाऊस खूप आहे आणि धुकं पण खूप आहे, त्याच्यामुळं आम्ही एक निर्णय घेतलाय की इथूनच आम्ही आता खाली जातोय. पण आजचा हा ट्रेक खूप भयानक होता. जंगलामध्ये जी भटकंती या शब्दाचा खरा अर्थ कळाला आणि खूपच हा एकदम डेंजर आणि ॲडव्हेंचर हा ट्रेक होता. तर आबा, तुम्ही आता प्रेक्षकांना किंवा आपले जे शिवभक्त आहेत त्यांना एक सल्ला द्या चांगला की हा गड कधी सर करावा.
अहो हा गड आता दिवाळीच्या नंतर आमचा विचार आहे की थंडीच्या दिवसात चढायचं, नाहीतर एकदम उन्हाळ्यात.
ठीक आहे,
पावसामुळे काहीच करता येत नाही आता इथं.
हो बरोबर आहे. आम्ही शूटिंग पण घेऊ शकत नाहीये, धुकं खूप आहे आणि पाऊस पण खूप आहे वरती, त्याच्यामुळं आजचा हा इथला जो सफर आहे तो इथंच थांबवतोय.
इथं थांबू.
जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद. हे बघा मित्रांनो,
हे बघा मित्रांनो, आमचे सरपंच सगळ्याच्या वर जाऊन आलेत आणि आम्हाला म्हणले तुम्ही इथंच बसा.
खाली उभा राहिले, खाली उभा राहिलेले प्रशांत पवार. ऍक्च्युली म्हणजे खरंच पाऊस इतका असल्यामुळे ना एवढी घसरण होते. आता दोघ जण चाललेत मित्र, त्यांना दिले सजेशन केलंय, गेलेत वरती, आता इथं वरती गेलेत. तर चला आबा हळूहळू आता खाली उतरूया.
पाऊस पाण्यामुळं जाणवर जाता आलं नाही. पायात बूट असल्यामुळं स्लिप होत्यात, शेवळ चढलंय.
बरोबर,
हा शेवट लास्ट महिना असल्यामुळं ह्याला भरपूर असे शेवळ आलंय, त्यामुळं चढता येत नाही.
शेवळ आलेला
आणि हे बघा तुम्ही, इकडं खाली गेलं, इथं खाली गेलं तर धरायला ऑप्शन काहीच नाही, डायरेक्ट ऑन the spot.
विमानतळात विमानतळात नाही नाही डायरेक्ट ढगा.
डायरेक्ट धबधबा, रिव्हर्स वॉटरफॉल.
आता तरी चादराचं धुकं भरपूर झालेलं आहे आणि पाऊस वाढल्यामुळे आम्ही परतीच्या मार्गाला हळूहळू हळूहळू चाललोय बघा आता.
आबा
आम्ही गाडीच्या दिशेने निघालोय आता.
हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
महादेव महादेव जय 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 शिवाजी. आबा आपण घेतलेला निर्णय खूप चांगला होता. आता वरती खूप पाऊस चालू झालाय आणि पा पाठीमागे पाहू शकता हे जे पाणी आहे ते वरचा जो धबधबा होता आपल्याला लागला होता, जे पायऱ्यावरचं पाणी
आणि पाणी धबधब्याचं कसं वाजतंय, बदा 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 बदा.
आणि हा धबधबा डायरेक्ट वरून वाहत खाली येतोय.
तेच पाणी. हा
आणि हा सगळ्या धुकं बघा, सगळीकडे पाऊस, जोरदार पाऊस आहे.
तर मित्रांनो आपण गड उतरून खाली आलेलो आहोत आणि गड उतरून आल्यानंतर आपल्याला इथे एक हॉटेल भेटतंय, जिवाई.
जिवाई जिवाई हॉटेल.
हा जिवाई हॉटेल. इथं आपण गाडी पार्क केली होती आणि आत्ताच काकांनी आम्हाला इथं जेवणाची योग्य अशी सोय करून दिली आणि चहा पाण्याचा कार्यक्रम झाला. आणि काका त्यांच्याबद्दल किंवा त्या हॉटेलबद्दल काही थोडीशी माहिती देत आहेत, कारण इथं आल्यानंतर आपलं जर समजा गाईड नसेल, एखादी गोष्ट नसेल तर गाईड पण मिळेल.
तर गा गाईड सुद्धा मिळेल.
हा तर अ, स- काका सांगा तुमच्याकडे काय काय सोय आहे?
आता आमच्याकडे म्हणजे त्यांची स- हे हे आहे, अं, काय राहण्याची सोय आहे.
राहण्याची सोय. हा.
परत तुम्हाला जे व्हेज नॉन व्हेज जर मागितलं तर आम्ही देऊ शकतो. पहिले ऑर्डर द्यावं लागते आम्हाला.
हम्म.
आणि इथं म्हणजे जीवधनच्या पाय जिवाई हॉटेल म्हणून आहे, आपलं होमस्टे आहे, म्हणून आम्हाला ऑर्डर दिली तरच आम्ही बनवू शकतो. आणि गाईड लागला काय लागलं तर गरज आहे ही, म्हणून आम्ही येऊ शकतो दाखवायला वगैरे. परत दोन मार्ग आहेत. ह्यो कल्याण दरवाजे, इथं कल्याण दरवाजाच्या पायथ्याशी आपला जुवाई हॉटेल म्हणून आहे. आणि परत जुन्नर दरवाजे म्हणजे नाणेघाट तिकडे आहे, म्हणजे घाटघर गावाकडे, तिकडून पण असं खालून येता येते. म्हणून एवढी माझी माहिती.